तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे मी एक चित्रकार्ड दिलेलं आहे. तर त्या चित्रकार्डामध्ये कोणता प्रसंग आहे, कोणतं पात्र आहे, त्याबद्दल तुम्ही मला सांगायचं. सांग.
इथं आहे एक कासव, एक ससा, एक माकड आणि झेंडा आणि घर आणि रस्ता और.
छान. चल, तू सांग बाळा.
एक आहे सूर्य आणि आभाळ आणि एक पोरग, झाडे आणि रस्ता.
रस्ता आहे. हा, तू सांग.
एक कासव आहे, एक ससा आहे, तिथं झाडे आहेत, फुले आहे, डोंगर आहे, रान आहे.
हा, तू सांग बाळा.
तिथं कासव आहे, ससा आहे, झाडे आहेत, डोंगर आहे.
हा, मोनिका सांग.
एक झाड आहे, पक्षी आहे, उंदरी आहे.
हा, तर तू सांग.
एक माकड आहे, दोन मांजरी आहे, एक झाड आहे, झाडे आहे.
छान, अगदी बरोबर. बंद करा.